अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
शिव भोला भंडारी, साधु भोला भंडारी, साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला, शिव भोला, शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी.
भस्मासुर ने करी तपस्या, वर देना त्रिपुरारी.
जिसके सिर पर हाथ लगावे, भस्म हो ये तन सारी. शिव भोला, शिव भोला, शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी.
नमस्कार. सर्वप्रथम मी श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ हे आमच्या इथे दुसरा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरोखर गेली दोन वर्षे सातत्यानं इथं असणाऱ्या नागरिकांचा आणि भक भक्तिगणांचा आणि भक्तांचा इथे असणारं प्रेम मला इथे दिसतंय. आणि हे वाढतं प्रेम बघून आज मतदानाचा दिवस तुम्ही सांगताय, परंतु मतदान सहा वाजल्यापासून संपलं सहा वाजेपर्यंत, परंतु इथे दिवसभर नागरिकांची रेलचेल चालू असताना दिसते. मी फोनवर आणि लाईव्ह बघतोय, मी पण दिवसभर नव्हतो, परंतु इथे जेव्हा आठ वाजता आलो त्यानंतर इथे भक्तिमय वातावरणात खरोखर अतिशय आनंद मला होतोय की दोन वर्ष जे माझ्या वडिलांनी, सन्माननीय जे एम म्हात्रे साहेबांनी इथे त्यांच्या मनात आलं आणि मनात ते साक्षात उतरवलं, त्याचा आज कुठेतरी आम्हाला भक्तिमय वातावरणात इथे नक्कीच इथे दिसतंय. तर मी पुन्हा एकदा माझ्या इथे पनवेल, उरण, कर्जत, खालापूर आणि रायगडमधील तमाम नागरिकांना धन्यवाद देतो की आपण इथे बिना आमंत्रणाचे दरवर्षी आमच्या इथे वर्धापन दिनानिमित्त येत असता. असंच पुढे प्रेम आमच्या या श्री क्षेत्र पंचायतन मंदिरावर आपला असू द्या आणि इथे जे आपण मागताय ते नक्कीच पूर्णत्वास होईल, कारण इथे जे दिसतंय ते पूर्णतः भक्तिमय वातावरण दिसतंय. त्यामुळे पुन्हा एकदा मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो.
दादा.